प्रारंभिक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना भुसावळ तालुका तर्फे सर्व जातीय धर्मीयांना मिठाईचे वाटप. भुसावळ दीपावली तथा नूतन वर्ष व पाडवा भाऊबीज निमित्त प्रारंभिक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार व महिला अपराध नियंत्रण संघटनेतर्फे सो बबिता शर्मा यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. भुसावळ तालुका अध्यक्ष विनोद शर्मा यांचे राजेंद्र रोड खालामा फुलाजवळील कार्यालयातून राष्ट्रीय एकात्मता व सर्वधर्म समभाव कायम राहावा यासाठी 50 ते 60 लोकांना मिठाईचे वाटप करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अलेक्झांडर जोसेफ, विनोद शर्मा, जे बी कोटेचा, कैलास दिडवाणी, सुनील ठाकूर, सुरेंद्रचंद्र अग्रवाल, मामा दीपक दायमा, पांडू सोनवणे, आनंद देशपांडे, महेश चव्हाण, अशोक पाठक, कृष्णा पिल्ले, कैलास गालफाडे, सलीम कुरेशी, अमित पिंजारी, आशिष पाल, संतोष जगताप, भगवान वासनिक, गौतम वासनिक, पूजा सोनवणे, दीपक शर्मा, नितीन शर्मा, सिद्धेराव, कार्तिक शर्मा, पंडित शिवम शर्मा, सत्यनारायण शर्मा, हेमंत बराठे कार्यक्रमाला हजर होते.